गुड मॉर्निंग सर्वांना. चला, सकाळचे सव्वा सहा वाजले आणि मी मस्त चहा घेते, ब्लॅक टी.
हाय हॅलो सर्वांना सुप्रभात. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आता गौरी आव्हान तर झालेलं होतं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरींना खूप सारा नैवेद्य बनवावा लागतो आणि मी पूजा ऋतूच्या घरीच रात्री झोपली होती तिथेच, कारण सकाळी आम्हाला चारलाच उठायचं होतं. तर ऋतू आधी उठली होती, तिने मग मावशीला आणि मलाही उठवलं. आम्ही दोघी पण त्यांच्याच घरी झोपलो होतो रात्री, कारण उशीर झाला होता रात्री पण झोपायला आणि सकाळी पहाटे उठायचं होतं म्हणून. तर इथे ना पुरण बनवायचं होतं, तर हरभऱ्याची डाळ ना शिजत टाकलेली होती. आधी कुकरला शिट्ट्या करून घेतल्या, नंतर पातेल्यामध्ये गरम पाणी ओतून येळवणीचं पाणी काढून घेतलं आणि यामध्ये आता साखर टाकून हे चांगलं शिजवायचं आहे. तर हा स्वयंपाक करायला आहे ना सकाळी फार लवकर उठावं लागतं, तर मावशी पण उठलेलीच होती, ती पण मदत करत होती आणि पूजा वरतीच होती, तिला काय आम्ही लवकर उठवलं नाही. आणि इथे छान अशी ही पुरणाची डाळ आहे ना मस्त शिजलेली आहे. आपल्या गौराई आता माहेरी आलेल्या आहे ना, तर त्यांना सर्व काही त्यांच्या आवडीचे पदार्थ खाऊ घालायचे असतात ना, त्यामुळे जवळपास पंचवीस ते सत्तावीस प्रकारचे पदार्थ आम्ही बनवले. भाज्या पण सोळा प्रकारच्या आणि बाकीचं सर्व काही होतंच, तर तेही बनवलं, तुम्हाला पुढे दाखवेलच मी.
गुड मॉर्निंग सर्वांना. चला, सकाळचे सव्वा सहा वाजले आणि मी मस्त चहा घेते, ब्लॅक टी, कोरा चहा ऋतूने केला आहे. खूप थंडी वाजते मला. <laughs>
थंडी वाजते तुलाच वाजते, पण आम्हाला लय गरम होतंय.
तुम्हाला नाही वाजत आहे? मला खूप थंडी वाजते. आणि आता इथे मी मोठं पातेलं ठेवलं आहे, सार बनवायचं आहे.
इथे मोठ्या पातेल्यामध्ये ना तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये कढीपत्ता टाकला फोडणीला, सार बनवायचा होता. तर डाळीची येळवणी बाजूला कुकरमध्ये काढलेली होती आणि वाटण पण तयार केलेलं होतं. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर भाजून घेतलेली होती. त्याचं वाटण मला ऋतू मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून देत होती थोडं थोडं करून, आणि मी माझ्या हाताने आता सार बनवते. तर गौरींचा जो नैवेद्याचा स्वयंपाक आहे ना तो बनवायला खूप लवकर पहाटे उठावं लागतं, कारण खूप सारे पदार्थ असतात, त्यामुळे मग वेळच जातो. तरी आम्हाला दहा साडेदहा वाजले होते एवढं सर्व काही बनवायला. आणि मावशी, मामी, बाकीच्या माझ्या बहिणी पण नंतर आलेल्या होत्या. आणि तुम्हाला माहितीच आहे मोठ्या बहिणीच्या घरी पण गौराई बसवतात, तर पहिले तर मी त्यांच्याच घरी पहाटे चारलाच उठून जायची स्वयंपाकाला. तिथे पण आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक खूप मोठा असायचा तो करायचो. आता पण तिच्या घरी स्वयंपाक चालू आहे. तर आमची फॅमिली मोठी आहे तुम्हाला माहितीच आहे, तर बरेच जण तिकडे पण गेलेले आहे तिच्या मदतीला, काही जण इकडे आलेले. आता ऋतूच्या घरी जास्त काही मोठा स्वयंपाक नव्हता, पण तिच्या घरी खूप जास्त पाहुणे असतात ना, त्यामुळे मोठा स्वयंपाक होता.
बरेच जण तिकडे होते. मग आम्ही इकडे चार पाच जणीच होतो स्वयंपाकाला ऋतूच्या घरी. मावशी मी आम्ही तर इथेच होतो रात्रीला, त्यामुळे सकाळी लवकर उठून तयारी करून पुरणपोळ्या वगैरे सर्व काही आम्ही बनवलं. इथे सार पण आता टाकला. सार खूप भारी झालेला होता. हे बघा, साराला तरीचा कोणताही मसाला वापरला नाही, पण तरी पण याला खूप छान अशी तरी आली आणि मस्त सकाळ झालेली होती. बाहेर गोकर्णीचे हे फुलं ना जांभळ्या रंगाचे, जे महादेवांना अतिप्रिय आहे, ते पण असे मस्त उमललेले होते. वातावरण खूप छान फ्रेश होतं. तर सार पण पंधरा ते वीस मिनटं छान उकळू दिला, मस्त त्याला तरी आलेली होती. तर अशा रंगाचा सार आम्हाला आवडतो, लाल लाल रंगाचा सार आवडत नाही आम्हाला, त्यामुळे तो असा दिसतोय थोडा हिरवट. त्यानंतर मग मावशी ना पोळ्या भाजत होती पुरणाच्या आणि मी लाटून देत होते. तर आम्ही दोघी पण आहे ना पुरणपोळ्या करतोय. तर मावशी पण गाऊनवरच आहे, कारण स्वयंपाक खूप करायचा होता ना, त्यामुळे मग आम्ही काही सकाळी साड्या वगैरे नेसल्या नाही. आम्हाला नंतर तयार व्हायचे तेव्हा आम्ही छान साड्या नेसून तयार होऊ, पण स्वयंपाकामध्ये मग साड्या खराब होतात म्हणून आम्ही सकाळी सकाळी आंघोळ करून गाऊनच घालून घेतले. नाहीतर बऱ्याच ताई म्हणतील की ताई तुम्ही गाऊनवर आहे असं. तर ठीक आहे, चला आता मावशी पण आलेली होती माझी. तर मावशीला मी ना मोदक बनवायला सांगितले, खिरापतीचे मोदक पण लागतात ना तळणीचे. आणि मामी पण आलेल्या होत्या, तर मामी ना पुऱ्या तळताय, गोड पुऱ्या गोळाच्या, तर त्याही लागतात. उडदाचे वडे लागतात, भजी लागतात, कुरडई पापड पण तळून झालेली होती, त्या पण मामींनी तळल्या. तर सर्व स्वयंपाक जवळपास आमचा होतच आलेला होता. सकाळचे नऊ साडेनऊ वाजले असतील अंदाजे. शेवटी शेवटी मग मी माझ्या हाताने इथे ना खीर पण टाकली. तर खीर पण शिजत होती आणि ह्या सर्व काही भाज्या ऋतूनेच केलेल्या होत्या. सर्व स्वयंपाक झाल्यानंतर मी घरी आली, कारण मला आहे ना अनारसे तळायचे होते. तुम्हाला याआधी दाखवलंच मी अनारसेचं पीठ तयार केलेलं होतं.
आता मी ना घरी आली आहे, तिथला सर्व काही नैवेद्याचा स्वयंपाक झालेला होता. मला ना अनारशा तळायच्या आहे गरम गरम. तर आता सर्व नैवेद्याची ताटं भरायची आहे गौरींची, आणि घरी आवरायचं पण होतं माझं स्वतःचं. तर म्हटलं चला आता अनारशाचं पीठ पण छान झालेलं आहे, मुरलंय मस्त, आणि लाडू वगैरे ते सर्व काही घेऊन जायचे. तर चला आजचा व्हिडिओ बघा संपूर्ण. इथे ना तूप तापत ठेवलंय मी.
गुळाच्याच अनारशा करते इथे मी. तर पीठ पण छान असं मस्त मुरलेलं होतं, खसखस लावली त्याला आणि छोट्या छोट्या अशा मस्त अनारशा बनवून घेतल्या मी. तर अनारशा कशा बनवायच्या याची रेसिपी मी टाकलेली आहे सुवर्णास किचन चॅनेलवरती, तर नक्की बघा. साखरेच्या गुळाच्या दोन्ही पण आहे आणि मंद गॅसवरतीच ह्या तळाव्या लागतात. तर अनारसे तळताना आहे ना त्यावरती तेल टाकायचं, पलटी करायची नाही ती, म्हणजे त्याला छान मस्त जाळी पडते. पण इतकी पण मोठी फुगलेली नाही आहे, अजून पीठ मुरायला वेळ आहे, त्यामुळे मग अशा झाल्या आहे. तर ह्या बघा जशा झाल्या तशा मी केल्या मस्त. त्यानंतर मग ऋतूच्या घरी जायचं होतं, तर साडे अकरा वाजले होते.
आणि माझं पण आवरलं आहे, अनारशा तळून झाल्या, मी पण रेडी झाली आहे. तर ही पिवळ्या रंगाची साडी मी नेसली, सुळसुळीत आहे. रात्रीला मी छान साडी नेसेल दुसरी. आणि थोडंफार साधं सिंपलच आवरलं आहे आता. चला आता मी चालली आहे मोठ्या बहिणीच्या घरी. तिथे पण सर्व पाहुणे आलेले, बहिणीला पण बरेच जण मदतीला आलेले, तर तिथे नैवेद्य चालू आहे करायचं काम. मी मगाशी गेली होती, काय काय झालंय बघायला. तर बऱ्याच ताई म्हणतील की मोठ्या बहिणीच्या इथे नाही गेल्या, तर माझा रोज तिथे चक्कर असतो. आणि इकडे ऋतुपूजाच्या घरी पण गरज आहे, तर तिथे गेली, तिथेही आवरलं. आता मी चालली आहे लाडू घेऊन, कारण मी लाडू बनवले होते ते घरीच आहे. तर म्हटलं चला लाडू घेऊ आणि बाप्पांचं दर्शन वगैरे घेऊ. तर बाप्पा दिसताय. ऋतुपूजाच्या घरी मी पहिल्यांदी रात्री तिथे मुक्कामी झोपली म्हणजे होती. तर म्हटलं आल्या आल्या बाप्पांना दिवा वगैरे लावलेला होता, मिस्टरांनी आरती केलेली होती, दर्शन घेतलं ना. आता चला आजचा व्हिडिओ छान असणार आहे बघा. चला हे मोठ्या बहिणीच्या घरी द्यायला काढले मी आणि इथे डब्यांमध्ये काही भरलेले आहे ऋतुपूजाच्या घरी द्यायला. आवरलं का? लाईट गेलेलं आहे ना? हम्म, चला
लाडू आणले बाप्पासाठी.
अंधारात बसले सगळे.
अर्धा तास नाही तिला अजून पुढे करा.
हा का, झाला का नैवेद्य?
वीस होते ना बस. का वीस?
नैवेद्य भरून झाले.
सर्वांनी जयाला बघा, सर्व ताईला तुझी आठवण कशी आहे ना?
साधे आहे ना ते? मजेत आहे. पान साधे आहे ना ते?
जयाताई एकदम मजेत आहे. आलाय
हा, नाही नाही, ते बाहेर म्हणे स्वयंपाक झाला का
बाई कमेंट
धर ना, घे ना लाडू
सगळं भीती फेकून आणि इकडचा पट्टा अख्खा मोकळा आहे, एवढं आहे सगळं.
गणपती बाप्पासाठी ताईने मस्त लाडू आणले छान मस्त दे आ गौरींसाठी.
गौरींसाठी पण.
तसंच ताट ठेवा छान.
आई आलेली आहे.
म्हणजे त्यांना नंतर पाहू.
माझ्या बहिणीकडून आणि माझ्याकडून मिठाई आहे सर्व.
मी लाडू माझ्या हाताने बनवले.
मी माझ्या मिठाई आहे तिकडं.
तुझ्या आहे का?
हम्म.
सगळ्यांना माहिती आहे सुवर्णाताई लाडू बनविते.
अरे वा, दरवर्षी सागर भाऊच्या मिठाई राहत्या ना.
नाही, दुसरी पाय आवडली मला रांगोळी कलरची, तिला म्हटलं
मावशी फक्त ड्रायफ्रुटचे आम्ही केले यावेळेस.
ड्रायफ्रूटचे तुम्ही केले ना, म्हणून मी ड्रायफ्रूटचे यात नाही आणले.
मिनिटात ठेव शेण.
दे इकडं. मावशी महालक्ष्मीसाठी लाडू घेऊन आली आहे.
माझ्या हाताने बनवले, तिकडे पण इकडे पण दोन्ही ठिकाणी.
मोदक छान लावले मस्त.
खारी खोबऱ्याचे आणि ड्रायफ्रूटचे बनवायचे होते, पण योगिता गेली सुट्टीला.
हा ना, नेमकी ड्रायफ्रूटचे केले,
तू म्हणली होती ना मोदक, आम्ही मोदक पाय
ड्रायफ्रूटचे ठेवलेले,
ड्रायफ्रूटचे केले.
मोदक कुठे आहे?
ड्रायफ्रूट ठेवलेले.
खारे खोबऱ्याचे लाडू पण करायचे होते, पण ते करायलाच वेळ मिळाला नाही मला. आणि योगिता पण सुट्टीवर होती दोन तीन दिवस, त्यामुळे मग जे केले मी ते आणले आणि गौराईंना दिले. इथे बहिणीच्या इथे पण गौराई खूप छान मस्त दिसत होत्या. तर पहिले तर ह्या गौराईंना मी माझ्या हाताने साड्या वगैरे नेसवायची, त्यांचा शृंगार करायची, पण ह्यावेळेस काही माझा हात लागला नाही. तर पूजाच्या घरून हे दोन अननस आलेले होते त्यांच्यासाठी, तर तेही ठेवले आणि खूप छान असं मस्त त्यांच्यासमोर सर्व काही नैवेद्य दिलेला होता, ठेवलेला होता. खूप सारे प्रकारच्या मिठाई, फ्रूट, सर्व काही फळं वगैरे ठेवावे लागतात. आणि किती सुंदर आपल्या ह्या गौराई सजून धजून उभ्या आहे ना. आणि गणपती बाप्पा पण किती सुंदर आहे. तर सर्व काही असं डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं. पुढे पण त्यांनी छान छान ह्या बाहुल्या आहे ना त्या उभ्या केलेल्या होत्या, तर त्याही खूप सुंदर दिसत होत्या. लाडू सर्व काही वाट्यांमध्ये भरून आहे ना तिथे ठेवले आणि बाजूला स्वयंपाक पण चालू होता. अर्चना काही दोन दिवस तुम्हाला दिसली नाही, तर तिला यायचं नव्हतं दोन दिवस, त्यामुळे ती नाही आली. पण आज आली ती, चपात्या करत होती. माझ्या आत्या पण आलेली लहानी आणि साक्षीच्या काकू मामी त्या पण स्वयंपाकात मदत करत होत्या, त्याही आलेल्या होत्या. बऱ्याच पाहुण्या होत्या तिथे आलेल्या. तर मग मी पुन्हा पूजा ऋतूच्या घरी आली, कारण इकडे पण अजून देवी आईला सर्व काही फराळ, स्वयंपाक, नैवेद्य ठेवायचा होता. पूजा ऋतूला मग मदत करायची होती, तर पुन्हा आम्ही इकडे आलो. तर त्यांनी पण छान मस्त ही सर्व काही सजावट तर केलेलीच होती.
अगं किती वेळ, ये लवकर, लाडूचीच वाट बघते मी.
अगं तुमचं अजून आवरलं नाही का?
आवरलंय आमचं. हे बघ आता फराळाचं मांडून झालंय, फक्त लाडू वाट्यांमध्ये भरायचे.
धर हळूच वरती अनारशा आहे त्या काढ, हळूच काढ, हं, तुटतील फुटतील.
पूजा पण छान रेडी झालेली होती. तर त्यांनी सर्व काही फराळ आहे ना घरीच बनवलं, फक्त लाडूचे प्रकार मी बनवले. तर हे सर्व फराळ तिने ना एक असं मस्त प्लेटमध्ये ना भरून ठेवलेलं आहे. बाहेरून काहीच फराळ विकत आणलं नाही, सर्व काही घरीच बनवलं. फक्त मिठाई थोड्याफार बाहेरून त्यांनी आणल्या. ऋतूची पण मस्त तयारी झालेली होती, तर तिने पण छान ही पैठणी नेसली. तर दोघी पण खूप छान दिसत होत्या. मावशीन त्या पण सर्वजण आलेल्या होत्या. मामीन त्या तर चपात्या करत होत्या अजून, तर थोड्याशा चपात्या बाकी होत्या. नैवेद्याची सर्व काही ताटं पण इथे भरलेली आहे. आणि या ताई पूजा ऋतूच्या मावस ननंदबाई आहे, तर छोटी रीती आहे ना तिची मम्मी आहे.
मामीच्या चालू आहे पोळ्या. भजे झाले का?
भजे झाले सारखे भजे भजे नका करू मला.
<laughs> मामीला वैतागले. हे बघा मामीचे भजे. <laughs> सर्वांना आवडता तुम्ही भजे करता ते. हं? वैशू मावशी तू आवर ना.
मला पोळ्या करताना दाखव ना, म्हणजे बाळा म्हणते सारखीच भजे करते मामी ब पोळ्या.
नाही मामी सर्व करती. <laughs> मामी सर्व कामात हुशार आहे.
मुलगी माहेरी आल्यानंतर आपण कसं मुलीला सर्व काही खायला प्यायला देतो, तसंच गौराई पण आपल्या माहेरी आलेल्या असतात, त्यामुळे त्यांना आहे ना सर्व पदार्थ द्यावे लागतात. फ्रूट, ड्रायफ्रूट, नैवेद्य सर्व काही केलेला होता. आता केळीच्या पानावरती नैवेद्य द्यायचा असतो, तर इथे केळीची पानं पण स्वच्छ धुवून ठेवलेली आहे.
लाईट का बरं गेली हो?
अरे लाईटीला फोन कर.
मी गेलो नाही, एक तासापासून लाईट नाही. मी आलो आता लाईट येईल काय?
सकाळी साडे अकरा ते साडेबारापर्यंत आरती करावी लागते गौराईंची. तर इथे आम्ही सर्वजण आरती करत होतो. लाईट गेलेले होते आमच्याकडे ह्या वेळेला, त्यामुळे थोडासा अंधार अंधार वाटतोय.
बहिणीकडे आधी आरती झाली, सर्व पाहुणे इकडे आले आरतीला. मग बहिणीची आरती झाल्यानंतर आम्ही सर्वजण पुन्हा पूजा ऋतूच्या घरी गेलो. तिथे पण सर्व गर्दी झालेली होती पाहुण्यांची. आता त्यांचं डेकोरेशन सर्व काही हॉलमध्ये होतं, त्यामुळे थोडीशी गर्दी होती. आणि नेमकी आरतीला सुरुवात करणारच तर लाईट आली. तर सर्वांना खूप आनंद झाला की आरतीच्या वेळेसच लाईट आली, नाहीतर खूप अंधार अंधार वाटत होता आरतीच्या वेळेस. आम्ही सर्वजण आता आरती करायला उभे आहे. आणि मावशीची नात आरू ती बघा कशी गुड्डू काकाच्या खांद्यावरती बसलेली आहे, तिला खूप मजा वाटत होती. चला आता आरती सुरू झाली आहे.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व.
आरती पण जवळपास एक ते दीड तास चालू असते. तर सर्व आरत्या काही सर्वांच्या पाठ नसतात, त्यामुळे स्पीकरवरती लावून दिलेल्या होत्या. आपल्याला मेन आरत्या तर येतात दोन तीन, पण मग त्या पुढच्या आरत्या काही सर्वांना जमत नाही. तर आम्ही सर्वांनी आरती घेतली आणि खूप छान असा हा मस्त कार्यक्रम झाला. खूप छान मस्त प्रसन्न वातावरण झालेलं होतं. आरती झाली आणि सर्व काही नैवेद्य नंतर उघडा केला. आरती करेपर्यंत नैवेद्यावरती कपडा टाकला होता त्यांनी. तर अशा प्रकारे हा सर्व काही नैवेद्य इथे ठेवलेला आहे गौराईंपुढे.
आरती झाली. गौराईंना नैवेद्य दिल्यानंतर दोन सुवासिनी गौराईंच्या नावाने जेव घातल्या जातात. तर इथे मला आणि पूजाच्या मावस सासूंना बसवलं होतं दोघींना पण. तर दरवर्षी प्रत्येकीला मान असतो हा, तर त्यांनी यावर्षी आम्हाला बसवलं आणि मग हळदी कुंकू लावून आमची ओटी भरली आणि आम्हालाही जेवणाचं ताट बनवलं. आमचं सर्वांचं जेवण झालं. खाली पार्किंगमध्ये ना बाकीच्या पाहुण्यांना जेवायला बसवलं, कारण घरामध्ये जागा जरा कमी पडत होती ना त्यामुळे. आणि वरती काही कामं आवरायची होती, तर पूजा ऋतू दोघी पण कामं आवरत होत्या. इकडे मावशीन त्या पण आल्या होत्या, त्यांचंही जेवण झालेलं होतं. आता त्या पण गौरींची ओटी भरायला आलेल्या आहेत. तर गौरींची ओटी भरणं असतं, दिवसभर चालूच असतं संध्याकाळपर्यंत हा कार्यक्रम. आणि या गौराईंना बरेच जण नवस करतात, बोलतात, तर तोही खरंच पावतो. तर त्यांच्या इच्छेनुसार मग ते गौराईंना काही पण देतात, तर असं असतं. आणि बरेच जण ओटी भरतात, तर ओटी भरण्यामध्ये ना नारळ, ब्लाऊज पीस, दक्षिणा असं काही टाकतात. भारती मावशी आता ओटी भरण करते. मोठ्या बहिणीच्या इथे पण ओटी भरण केलं त्यांनी सर्वांनी. आणि दिवसभर हा कार्यक्रम चालूच असतो. आपण जे आपण पाहुण्यांना सांगतो हळदी कुंकवाला रात्री, तर ते सर्वजण नारळ, ब्लाऊज पीस, कोणी साड्या आणतं, कोणी काय आणतं, प्रत्येकाच्या इच्छेनुसार कोणी मिठाई आणतं. अशा प्रकारे हा सर्व काही कार्यक्रम चालूच असतो. आणि संध्याकाळनंतर आहे ना सर्वजण हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला येतात. तर सर्वजण नटून थटून खूप छान मस्त मेकअपमध्ये असतात आणि रात्री मस्त फुगडी किंवा डान्स, खूप छान छान सर्व काही कार्यक्रम होतात. रात्री देवीची गाणी म्हटली जातात, जागरण करतात, भजन होतं. तर ते सर्व काही तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. आता इथे लता मावशीची मुलगी छकुली, तिने पण गौराईंची ओटी भरली आणि हा कार्यक्रम चालूच होता दिवसभर. आम्ही सर्वजण आता निवांत बसलेलो होतो, गप्पा करत होतो आणि व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.